आणि संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अशी सगळी मंडळी या भागात काम करत होती वेगवेगळ्या संस्था. मी पण त्यातलाच एक कार्यकर्ता आहे. विश्व हिंदू परिषद सिंहगड भाग बजरंग दलच्या वतीनं जवळजवळ 180च्या वर तरुण कार्यकर्ते वेगवेगळ्या भागात काम करत होते. मध्ये आनंदनगर असेल, हिंगणे असेल, विश्रांतीनगर असेल, वडगाव असेल, धायरी असेल, माणिकबाग असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात प्रत्येक भागातली गणेश मंडळं, म्हणजे नाही म्हटलं तरी आज प्रत्येक भागात एक 10 ते 20 गणेश मंडळ आहेत. या सगळ्या गणेश मंडळांना एकत्र आणून त्या त्या भागात काय अडचणी आहेत या शोधल्या, तिथे कोण गरजू आहे हे शोधलं आणि त्यांच्यापर्यंत त्यांनी आजपर्यंत हे 1200च्या वर हे किट, धान्याचे किट हे त्यांनी दिले. तसंच रक्तदान शिबिरं जवळजवळ 13 ठिकाणी रक्तदान शिबिर झाली आणि याच्यामध्ये आज नाही म्हटलं तरी कोविडच्या काळात 470 आणि आता कोविडच्या नंतर जेव्हा आता रक्ताचा तुटवडा पडला, मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं तेव्हा 1111 एवढा आकडा, म्हणजे जवळजवळ 1500च्या वर रक्तदाते या मंडळींनी गोळा केलेली. फक्त आता मुद्दा काय होतो की ही मंडळी फक्त काम करणारी ही अशी धावती आहेत, म्हणजे वॉर फक्त म्हणतात आम्हाला लढाईला पाठवा, पण त्यांना म्हटलं लढाईचा जो असतो आपला प्रमुख तो पण तेवढाच खंदा आणि महत्वाचा असतो. त्यातली ही सगळी मंडळी आहेत. ते तेच म्हणले की अरे तू बोल तू बोल, मी यांच्यातलाच आहे, यांचा मित्रच आहे आणि आम्ही एकत्रच काम केलेलं सगळं. आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं आणि एकदम सॉलिड, जसं संतोषजींनी काम केलं की दररोज ते जेवण तसंच देत होते या भागात, जसं आता तुम्ही बँकेने पण पाहिलं तसं ह्या मंडळींनी पण असे वाटून घेतले वेगवेगळे विभाग आणि जिथं जिथं गरज होती तिथं तिथं केलं. तर यांनी डे 1 पासून 4 महिने हे जेवण देत होते आणि 42,000 लोकांना यांनी जेवण दिलेलं आहे या 4 महिने. आता लोकांना प्रश्न पडला, एकाने मला विचारले कशावरून 42,000, तर तुम्हाला सांगतो सिस्टीम काय असते हे यांच्याकडनं शिकायचं. सिस्टीम म्हणजे कशी, तर एक्सेल शीट मॅनेजमेंट, प्रत्येकाला किती पॅकेट जात आहेत, कोण कुठं वाटतोय याचं सगळं डिटेलिंग यांच्याकडे होतं. म्हणजे उदाहरणार्थ जर का सनसिटी भागात आनंदनगरमध्ये खालच्या जर का वाटायचं असेल तर कोण घेऊन जाते, तर SAMEER RUPADE आणि त्यांची टीम घेऊन जाते. मग त्यांनी आज किती नेले, तर त्यांनी आज 1700 फूड पॅकेट नेले. मग तिथे एंट्री व्हायची लगेच किंवा सनसिटी आनंदनगर कोणी नेले समीर, तिथं पुढं 1700. तसं वडगावमध्ये किती, धायरीमध्ये किती, हिंगण्यात किती, माणिकबागेत किती, असं डेली कोण नेते किती नेते याचा डेलीचा रिपोर्ट आणि हा सगळा पुढे जायचा. असे 42,000च्या वर आकडा आहे, मी तुम्हाला राऊंड अप म्हणून सांगितलं, 42,000 एवढे यांनी वाटप केलेले. अशी ही मंडळी आहे जबरदस्त. आणि दुसरं म्हणजे यांच्यापैकी 180 जणांपैकी फक्त माझ्यामते 4 का 5च लोक असतील की जी पॉझिटिव्ह झाली, बाकी सगळी ही विचारांनी पॉझिटिव्ह होती आणि अजूनही काम करते. <laughs> म्हणजे अशी ही जबरदस्त दणदणीत ही आहेत, विचारांनी स्ट्रॉंग. त्याबद्दल मी बँकेचे आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही संधी दिली आणि या सगळ्यांच्या आमच्या पाठीमागे उभं राहिलात त्याबद्दल धन्यवाद.